Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पड़ेगा एक राष्ट्र के लिए. गेवराई विधानसभा सार्वत्रिक निवडणूक या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गेवराई तालुक्यात अनेक उमेदवार, पक्ष अतिरिक्त अपक्ष उमेदवार गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. मात्र अनेक उमेदवारांनी जनतेला कौल पाहता प्रस्थापित पक्षांना पाठिंबा जाहीर केला. त्याचेच औचित्य गेवराई तालुक्यातील तलवाडा सर्कलचे माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हत्ते यांनी देखील अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केला होता. मात्र गेवराई तालुक्याचे राजकारण हे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती अशा प्रमाणात पंचरंगी निवडणूक होत असताना यात मतदारांचा कौल पाहता सुरेश हत्ते यांच्या पाठिंब्याची अनेक पक्षांना आस होती. यासाठी मागील आठवड्यामध्ये सुरेश हत्ते यांनी त्यांच्या मळ्यामध्ये मतदार संवाद बैठक देखील बोलवली होती. या बैठकीला अनेक विविध पक्षातील त्यांचे कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित देखील होते. या बैठकीमध्ये अनेक कार्यकर्त्यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सुरेश हत्ते यांना जाहीर आम्हाला पाठिंबा द्या असे देखील आवाहन करण्यात आले. मात्र त्याच आव्हानाला प्रत्युत्तर न देता 2 दिवसाच्या प्रतीक्षानंतर आज माजी जिल्हा परिषद सदस्य सुरेश हत्ते यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे अजित पवार गटाचे उमेदवार विजयसिंह पंडित यांना जाहीर पाठिंबा देण्याचं ठरवलं आहे. या पाठिंब्यामुळे तलवाडा सर्कलचे राजकारणामध्ये व कार्यकर्त्यांमध्ये काही भ्रम होता, तो भ्रम आज निश्चितच दूर झाल्याचं चित्र देखील पाहायला मिळत आहे. मात्र ज्या पक्षाला सुरेश हत्ते यांनी पाठिंबा दिला आहे त्या पक्षाला तलवाडा सर्कलमधून गेवराई तालुक्यातील कितपत आघाडी मिळते हे देखील तितकेच पाहण्याचे गरजेचं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा दिल्यानं गेवराई तालुक्यातील अल्पसंख्याक तालुका अध्यक्ष नजीर कुरेशी यांनी त्यांचा सुरेश हत्ते यांना शाल श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी दैठणचे सरपंच प्रताप पंडित, कृष्णा कावळे, लिंबाजी गांधले, नंदू हत्ते असे अनेक कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.